केळी लावली आहे. तर एक एकर केळीला त्यांनी ह्या एक दोन तासाला Focus Biotechचं क्रॉपिंग आणि टीका ड्रिंचिंग केलेलं आहे. तर आपण शेतकऱ्यांना त्याबद्दल विचारू, त्यांना काय रिझल्ट त्याचा भेटलेला आहे. तर आपलं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव पंकज देशमुख, राहणार जरूर, शहाऐंशी अठ्ठ्याण्णव एकोण शहाऐंशी अठ्ठ्याण्णव एकोणपन्नास पंच्याहत्तर डबल झिरो.
हां, मोबाईल नंबर. बरं, तुम्हाला ह्या जे आपले तालुका प्रतिनिधी आहे प्रवीण भाऊ देशमुख यांनी तुम्हाला जो क्रॉपिंग आणि टीकाचा ड्रिंचिंग दिला तर कोण्या तासामध्ये दिला आणि तुम्हाला काय फरक वाटला?
या दोन तासामध्ये आपण त्याचं ड्रिंचिंग केलेलं आहे या दोन तासामध्ये, आणि इकडच्यापेक्षा याची थोडीशी वाढ आणि थोडीशी ग्रोथ चांगली वाटली, समाधानकारक आहे.
बरं, हे दोन तासामध्ये. अच्छा, चांगली वाटून राहील. हां, म्हणजे ह्या तासामध्ये तुम्ही ड्रिंचिंग केलेलं आहे आणि इकडल्या तासामध्ये ड्रिंचिंग केलेलं नाही आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला वाढ दिसत नाही आहे, याच्यामध्ये वाढ चांगली आहे आणि पाण्याची साईज वगैरे क्वालिटी चांगली दिसत आहे.
हा, त्याची थोडीशी वाढ पण आहे, त्याचे सम समाधानकारक आपल्याला रिझल्ट भेटले आहे,
अच्छा, तुम्हाला Focus Biotechचे जे क्रॉपिंग आणि टिकाचं ड्रिंचिंग केलं ते तुम्हाला समाधानकारक वाटलं.
समाधानकारक रिझल्ट आहे.
बरं, तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगा?
नाही, बाकी शेतकऱ्यांनी त्याचा अनुभव घ्यायला पाहिजे. रिझल्ट समाधानकारक असल्या कारणाने चांगले रिझल्ट आहे,
घ्यायला पाहिजे. अच्छा, तर Focus Biotechचे प्रोडक्ट जे आहे क्रॉपिंग टीका यांनी केळीला ड्रिंचिंग केलं आहे, तर त्यांना त्याचा दोन तासाला चांगला रिझल्ट भेटला आहे. तर धन्यवाद, वापरायला पाहिजे.
बाकी शेतकऱ्यांनी ते वापरून घ्या.
तर यामध्ये ह्या दोन तासाला केलेला आहे, याच्यामध्ये क्वालिटी चांगली चांगली आलेली आहे. ते यांनी वापरलेलं नाही आहे, ते लहान राहिलेले आहे.
पिवळ्या डब्बा घेऊन ये वाटायला.